श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मी तुम्हाला श्रीमद भागवतातील सहाव्या स्कंदातील एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. एकदा काय होतं ना, स्वर्गामध्ये देवराज इंद्रांची सभा भरलेली असते आणि इंद्र आपल्या दिव्य आसनावरती बसलेले असतात आणि त्याचवेळी त्यांचे गुरु बृहस्पती, जे सर्व देवी देवतांचे गुरु आहेत बृहस्पती, ते तिथे येतात आणि गुरुला पाहून सर्व देवी देवता आपापल्या जागी उभे राहतात, पण देवराज इंद्र हे आपल्या जागी उभे नाही राहत. आणि हे खूप महत्त्वाचं आहे की आपण जर बसलेलो आहोत आणि कुणी वरिष्ठ व्यक्ती, आचार्य, गुरुजन आलं तर आपण आपल्या जागी उभं राहावं त्यांच्या आदरासाठी. आणि हे सायन्स पण सांगतं की जेव्हा कोणती मोठी व्यक्ती नुसतं वयाने मोठ्या नाही, वैराग्याने, गुणाने, भक्तीने मोठी असेल तर त्याला पाहताच आपले जे प्राण असतात ते वरती सरकतात आणि जेव्हा आपले प्राण वर जातात त्यांना कंट्रोल करण्यासाठी जागेवर उभं राहावं. असं नाही केलं तर काही वेळा आपल्या प्राणाचा धक्का आपल्या मस्तकाला लागतो आणि त्यामुळे आपलं आयुष्य कमी होऊ शकतं. आणि गुरूंनी पाहिलं की इंद्र उभा नाही राहिला, कारण की इंद्राला त्याच्या पदाचा अभिमान झालेला होता. आणि हे रामायणात पण सांगितलेलं आहे की मनुष्य खूप सुंदर रचना आहे भगवंताची, पण ह्या मनुष्याजवळ जेव्हा धन आणि पद येतं तेव्हा तो आपल्या कंट्रोलच्या बाहेर जातो, तो अभिमानी बनतो आणि तो कोणाचं ऐकत नाही. आणि रामायणात हेही सांगितलेलं आहे की अशी एकही व्यक्ती नाहीये की जिला धन आणि पद मिळालं आणि त्याला त्याचा अभिमान नाही झाला. इंद्र आपल्या गुरुचा आदर नाही करू शकत आणि गुरुंनी पाहिलं की माझ्या शिष्याला अभिमान झाला आहे म्हणून त्यावेळेस ते तिथून नाराज होऊन निघून जातात. गुरुचं नाराज होणं मात्र इंद्रासाठी दुःखदायी झालं. आणि गुरु नाराज होऊन निघून गेल्यानंतर हळूहळू इंद्राचं ऐश्वर संपायला सुरुवात होते. तेव्हा इंद्र ब्रह्मदेवांकडे जातात आणि ब्रह्मदेवांना म्हणतात की माझ्याकडून माझ्या गुरूंचा अनादर झाला आहे, ते आम्हाला सोडून निघून गेले, आता ते मला शोधूनही सापडत नाही, आता मी काय करू? तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात की जोपर्यंत तुमचे मूळ गुरु येत नाही ना तोपर्यंत तुम्ही कोणाला तरी टेम्पररी गुरु करा. तेव्हा इंद्र म्हणतात की तुम्हीच सांगा ना ब्रह्मदेव की मी कोणाला गुरु करू? तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात की तुमचा जो भाऊ आहे ना त्वेष्टा, त्यांचा पुत्र आहे विश्वरूप, तुम्ही त्याला गुरु बनवा. इंद्र म्हणतो तो तर माझा पुतण्या आहे, मी माझ्या पुतण्याला माझा कसा गुरु करू शकतो? तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात गुरु बनवण्यासाठी वय नाही पाहिलं जात, पाहिलं जातं ज्ञान, वैराग्य आणि भक्ती. तुम्ही जा आणि विश्वरूपाला तुमचं गुरु बनवा. आणि मग गुरुच्या सांग ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून इंद्राने आपल्या भावाच्या मुलाला विश्वरूपाला आपलं गुरु केलं. आणि विश्वरूप जेव्हा त्यांचे गुरु होतात तेव्हा ते इंद्रासाठी, सर्व देवी देवतांसाठी यज्ञ करू लागतात, जेणेकरून यांची गेलेली पावर यांना परत मिळेल. आणि इथे काय होतं ना, विश्वरूपाला तीन मस्तक असतात.
विश्वरूपाचे वडील इंद्राचे भाऊ त्वष्टा हे देव जरी असले ना तर त्यांची आई मात्र ही असुर कुळातील होती. आणि ज्यावेळेस ते यज्ञ करत असतात तर ते दोनच मस्तकांनी देवतांसाठी आहुती देत असतात. एका मस्तकाने ते आपले मामा असुर जे आहेत त्यांना आहुती देत असतात आणि त्यामुळे काय होत असतं ना की असुरांची पण शक्ती वाढत असते. एक दिवस तिथे इंद्र येतात आणि पाहतात की विश्वरूप तर दोनच मस्तकांनी आहुती देतोय, एका मस्तकाने तो असुरांना बलवान करतोय. इंद्राला एवढा राग येतो की तो विश्वरूपाचे तिन्ही मस्तक कापून टाकतो. आता इंद्राने आधी काय केलं, पहिल्या गुरुचा अपमान केला आणि दुसऱ्या गुरुला तर डायरेक्ट मारूनच टाकलं. आणि जेव्हा असुरांना कळतं की याने आपल्या भाच्याला मारलंय तेव्हा त्यांनी स्वर्गावरती आक्रमण केलं आणि इंद्र स्वर्ग सोडून पळून ब्रह्मदेवांकडे येतात. आणि मग ब्रह्मदेव म्हणतात की आता मी तुला काहीच मदत करू नाही शकत, आता हे सर्व माझ्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे. आणि ज्यावेळेस विश्व विश्वरूपाचे वडील त्वष्टा यांना कळतं की इंद्राने आपल्या पुत्राला मारलंय तेव्हा तेही यज्ञ करायला बसतात. पण यज्ञ करतेवेळी मंत्रातील एकच अक्षर त्यांचं चुकतं. त्याचा परिणाम असा होतो की यज्ञातून खूप प्रचंड भयंकर असा मोठा असुर प्रकट होतो. तो एवढा मोठा असतो ना की त्यामुळे पूर्ण संपूर्ण आकाश झाकलं जातं आणि त्या असुराचं नाव असतं वित्रासूर. आणि तो इंद्राला आवाहन करतो युद्धासाठी. आणि इंद्र ज्याच्याकडे ऑलरेडी सगळ्या शक्त्या नसतात तो इतका घाबरून जातो. तर मग ब्रह्मदेव सांग ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून ते इंद्र श्रीकृष्णांकडे जातात आणि श्रीकृष्णांना इंद्र प्रार्थना करतो की भगवंता, आता तुम्हीच माझं वित्रासुरापासून रक्षण करू शकतात, तुम्ही मला सांगा की मी त्याचा कसा वध करू. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की इंद्र, वित्रासुराला फक्त एकाच पद्धतीने मारता येईल, त्यासाठी तुम्हाला आता नैमिषारण्यामधील दधीची ऋषींच्या आश्रमात जावं लागेल. तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना प्रार्थना करा की त्यांनी त्यांच्या शरीरातील एक हाड तुम्हाला द्यावं आणि मग तुम्ही ते हाड घेऊन विश्वकर्माकडे जा. ते त्या हाडापासून तुम्हाला एक सुंदर असं वज्र तयार करून देतील आणि त्या वज्रानेच तुम्ही वित्रासुराचा वध करू शकतात. इंद्र म्हणतात आपल्याकडे एवढे ऋषी आहेत, दुसऱ्या एखाद्या ऋषीचं हाड नाही का चालणार? श्रीकृष्ण म्हणतात नाही. इंद्र म्हणतात पण ते तर मला त्यांचं हाड देणारच नाही, कारण की मी त्यांनाही नाराज केलेला आहे. गोष्ट अशी असते की एक दिवस इंद्र फिरत फिरत दधीची ऋषींच्या आश्रमात जातात आणि दधीची ऋषी त्यांचा आदर सत्कार करून त्यांना विचारतात की मी तुमची काय सेवा करू शकतो. तेव्हा दधीची ऋषींकडे खूप एक पॉवरफुल विद्या असते. तेव्हा इंद्र म्हणतात की मला तुम्ही ती विद्या शिकवा. दधीची ऋषींना माहिती असतं की इंद्र ह्या विद्येचा चुकीचा उपयोग करू शकतो, म्हणून ते त्याला विद्या शिकवत नाही. मग इंद्राला पुन्हा राग येतो आणि इंद्र म्हणतो की ठीक आहे, तुम्ही मला ही विद्या नाही शिकवत आहे ना तर चालेल, पण मग तुम्ही ही विद्या दुसरं कोणाला शिकवायची नाही, आणि जर तुम्ही असं केलं तर माझी तलवार आणि तुमचं मस्तक राहील, अशी धमकी देऊन इंद्र तिथून निघून जातो.
मग काही दिवसांनी तिथे अश्विन कुमार येतात आणि ते दधीची ऋषींना प्रार्थना करतात की तुम्ही आम्हाला ही विद्या शिकवावी. मग त्यावेळेस दधीची ऋषी म्हणतात अश्विन कुमारांना, जर मी तुम्हाला ही विद्या शिकवली ना तर इंद्र मला मारून टाकेल. मग अश्विन कुमारांना जेव्हा सर्व प्रकार कळतो तेव्हा अश्विन कुमार जे देवतांचे सर्जन मानले गेलेले आहेत ते म्हणतात की आम्ही तुमचं जे मस्तक आहे ते आधीच कापून एका सुरक्षित जागी ठेवून देतो. तुमच्या मस्तकाच्या जागी आम्ही तुम्हाला घोड्याचं मस्तक लावू, तुम्ही आम्हाला विद्या द्या. त्यानंतर इंद्रांना जेव्हा हे कळेल तेव्हा इंद्र येईल, तुमचं मस्तक कापेल आणि निघून जाईल. त्यानंतर आम्ही येऊ आणि ते जे अश्विन कुमार आहेत ते तर सर्जन आहे, मग आम्ही तुमचं ओरिजिनल जे मस्तक आहे ते तुम्हाला लावू आणि तुम्हाला जिवंत करू. दधीची ऋषी म्हणतात ठीक आहे. आणि मग हे असंच करतात, अश्विन कुमार त्यांचं मस्तक कापून सुरक्षित जागी ठेवून देतात, त्यांच्या मस्तकाच्या जागी घोड्याचं मस्तक लावतात. दधीची ऋषी त्यांना विद्या देतात. त्यानंतर जेव्हा हे इंद्राला कळतं, इंद्र येतो आणि दधीची ऋषींना मारून निघून जातो. अश्विन कुमार येतात आणि त्यांचं ओरिजिनल मस्तक लावून दधीची ऋषींना जिवंत करतात. आणि दधीची ऋषींनी घोड्याचं मस्तक लावल्यावरती जी विद्या दिली होती म्हणून त्या विद्येचं नाव पडलं अश्वशिरा विद्या. आणि असं केल्यामुळे इंद्राला माहिती असतं की आपण ऑलरेडी दधीची ऋषींचा अपमान केलेला आहे, त्यांचे आपण मस्तक कापून टाकलंय, तर ते त्यांच्या शरीरातील हाडं आता मला कसं देऊ शकतात. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, इंद्रा ते तुझ्यासारखे नाही आहेत, ते साधू आहेत, ते संत आहेत, ते भक्त आहेत. आणि भक्ताचा स्वभावच असतो कुणी कितीही अपराध केला, चुका केल्या तर त्याला क्षमा करणं. मनुष्याचा सर्वात मोठा गुण आहे क्षमा करणं. मग इंद्र दधीची ऋषींकडे जातात आणि त्यांना निवेदन करतात. तेव्हा दधीची ऋषी म्हणतात की इंद्रा, सर्वांना आपलं शरीर खूप प्रिय आहे, पण मी हेही जाणतो की हे शरीर नश्वर आहे, एक दिवस ते नष्ट होणारच आहे. पण जिवंतपणी हे शरीर जर कोणाच्या माझं कामी येणार असेल तर मी स्वतःला नक्कीच भाग्यवान समजेल. आणि मग दधीची ऋषी समाधीला बसतात, मस्तकातून त्यांचा आत्मा निघून जातो. त्यानंतर इंद्राने त्यांच्या शरीरातील माकड हाड, ज्याला आपण बॅकबोन बोलतो, ते घेऊन विश्वकर्माकडे जातात आणि मग विश्वकर्मा त्यापासून त्यांना एक सुंदर असं वज्र तयार करून देतात. आणि इंद्र बाकीच्या देवतांना घेऊन वित्रासुरासोबत युद्ध करायला जातो. आणि वृत्तासुरासोबत युद्ध करत असताना वित्रासूर इंद्राला म्हणतो, इंद्रा तू मला मारण्यासाठी वज्र तयार केलेलं आहे, मग तू आता मला त्या वज्राने मार. इंद्र घाबरतो, कारण की वित्रासूर जो असतो तो प्रचंड शक्तिशाली असतो आणि इंद्राकडे जरी वज्र असलं असतं तरी त्याच्यामध्ये एवढी हिंमत नसते की तो वित्रासुराला मारू शकेल. आणि मग इंद्र घाबरतो की ह्याला जर माहिती आहे की ह्या वज्राने याचा वध होणार आहे तर मग हा मला मारण्यासाठी का एवढा प्रवृत्त करत आहे. मग इंद्र म्हणतो की वित्रासुरा, तुला एवढी मरायची का घाई झालेली आहे? तेव्हा वित्रासूर म्हणतो, हे इंद्र, ह्या युद्धाच्या वेळेस आता मला माझ्या परमेश्वराची आठवण येत आहे, माझं मन भगवंतात रमलं आहे आणि भगवंताच्या स्मरणात जर मी आता मेलो तर माझं जीवन कृतार्थ होऊन जाईल आणि मला भगवंताचं सानिध्य प्राप्त होईल.
मी जर मेलो तर तुला काय मिळेल? तुला फक्त स्वर्गाचं राज्य मिळेल आणि तेही किती दिवस असणार आहे, ते एक ना एक दिवस तुझ्याकडून कोणी ना कोणी घेणारच आहे. पण आता या क्षणी जर मी मेलो तर मला भगवंताचे चरण प्राप्त होतील आणि तिथून ते मला कोणी हलवू शकणार नाही. म्हणून इंद्रा, तू माझा आता वध कर. आणि इंद्राशी बोलता बोलता वित्रासुराचं मन परमेश्वरामध्ये लागतं आणि त्यावेळेस वित्रासूर जो असुर होता त्याने आपल्या भगवंताची स्तुती करताना चार श्लोक म्हटलेले आहे आणि त्या चार श्लोकांना भागवतकारांनी चतुर्श्लोकी भागवत असं म्हटलेलं आहे. भागवत वित्रासुराच्या कथेशिवाय अपूर्ण मानलं गेलं आहे. वित्रासूर जो एक असुर असून सुद्धा मरताना त्याने भगवंताचं स्मरण केलं, त्यामुळे त्याला भागवतासारख्या मोठ्या ग्रंथामध्ये जागा प्राप्त झाली आहे. आणि वित्रासूर स्तुती करताना म्हणतो, हे कृष्ण, हे हरे. हरे श्रीकृष्णाला हरी पण म्हटलं जातं आणि हरी म्हणजे जो हरण करतो, आपल्या भक्तांचं सर्व अमंगल हरतो तो हरी, जो आपल्या भक्तांच्या अनेक जन्मांचे पाप हरतो असा तो हरी. हे हरे, मी तुमच्या दासांचा दासांचा दास होऊ इच्छितो आहे. मला तुमचा दास नाही बनायचं आहे. तुमचा दास बनण्याची तर माझी लायकीच नाही, पण तुमचे जे दास आहेत त्या दासांचा दास व्हायचा आहे. एक असुर असून सुद्धा त्याचा भाव बघा, आणि तो असुर असून सुद्धा म्हणतो की मला भक्तां कृष्णाचे जे भक्त आहेत त्या भक्तांचा दास व्हायचा आहे. कारण की असं म्हटलं जातं की एक वेळ श्रीकृष्णाची सेवा केली, भगवंताची कोणत्याही देवाची जर तुम्ही सेवा केली तर देव एवढ्या लवकर प्रसन्न होत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या देवाच्या भक्ताची जेव्हा तुम्ही सेवा करणार तेव्हा देव जास्त खुश होतो. जसं आता आपण श्रीरामांना पण बघतो, श्रीरामांचं तुम्ही किती सेवा करा ते एवढे लवकर प्रसन्न नाही होत जेवढे हनुमंतांचे भक्त जे आहेत हनुमानाचे ते श्रीरामांना जास्त प्रिय आहेत. आणि आपल्याकडे पण म्हणतात ना, मुलापेक्षा नातवं गोड लागतात, दुधापेक्षा साय जास्त गोड लागते, मुद्दलपेक्षा व्याज गोड लागतं. तसंच देवाचं आहे, त्याला पण त्याच्या भक्तांपेक्षा त्याच्या भक्तांचे जे भक्त आहेत ना ते अधिक प्रिय लागतात. आणि वित्रासूर म्हणतो की मला माझ्या शरीराने तुमची सेवा करायची आहे, माझ्या कानांनी तुमच्या लीला ऐकायच्या आहे, माझ्या तोंडातून मला तुमची स्तुती करायची आहे, माझ्या मनाने तुमचं स्मरण करायचं आहे. आणि वित्रासुराचं, एका असुराचं असं बोलणं ऐकून श्रीकृष्ण त्याच्यावर प्रसन्न होतात. श्रीकृष्ण वित्रासुराला म्हणतात की वित्रासुरा, तू एका युद्धभूमीमध्ये उभा आहेस, तुझा जन्म असुर कुळातला आहे. युद्धभूमी जिथे सर्वत्र तमोगुणी वातावरण आहे, अशा वातावरणात तुला माझी आठवण येते आहे. परमेश्वर म्हणतात, वित्रासुरा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, मग तुला काय पाहिजे आहे? वित्रासुरा, तुला स्वर्गाचं राज्य पाहिजे आहे का, की तुला ह्या संसाराचं राज्य पाहिजे? तेव्हा वित्रासूर आपल्या दुसऱ्या श्लोकात म्हणतो, देवा, न मला स्वर्गाचं राज्य पाहिजे, न मला संसाराचं राज्य पाहिजे, मला ना कोणती मुक्ती पाहिजे, न मला सिद्धी पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात, तुला ह्यातलं काहीच नाही पाहिजे?
वित्रासूर म्हणतो, देवा हे सर्व प्राप्त करून पण मला जर तुमचं सानिध्य प्राप्त होणार नसेल तर ह्या सर्व गोष्टींचा काय फायदा आहे? जिथे तुमचं स्मरण नसेल त्या गोष्टी मला नको आहे. आणि आपण देवाला काय मागतो ना, आपण देवाला बाकीचं देव सोडून आपण बाकीचं सगळेच मागतो, पण जे खरे भक्त असतात ना ते देवाला म्हणजे डायरेक्ट देवालाच मागत असतात. आणि वित्रासुराचं आपल्या तिसऱ्या श्लोकात म्हणतो, वित्रासूर म्हणतो, हे श्रीकृष्ण मला तुम्ही पाहिजे आहेत, श्रीकृष्ण मला तुमचं दर्शन हवं आहे, हे श्रीकृष्ण मला तुमच्या विरहामध्ये तडपायचं आहे. श्रीकृष्ण म्हणतात माझ्या विरहामध्ये तडपायचं आहे आणि ते कसं? त्यावेळेस वित्रासूर आपल्या तिसऱ्या श्लोकामध्ये म्हणतो, एक अजात पक्षी आहे, त्याचं छोटंसं पिल्लू ज्याला अजून पंखही आले नाहीयेत, तो उडूही शकत नाही. त्याचे माता पिता त्याला सोडून अन्नाच्या शोधात गेले आहे आणि तो एकटा घरट्यामध्ये व्याकुळ झालेला आहे, आपल्या आईवडिलांची वाट पाहत आहे. मला तशी तडप तुमची हवी आहे. त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणतात, पण ते जे अजात पक्षी आहे, ते जे छोटंसं पिल्लू आहे, त्याची जी तडप आहे ती भीतीपोटी आहे, कारण की तो घरट्यामध्ये एकटाच आहे, त्याच्या त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो म्हणून त्याची ती तडप आहे. तुला तशी तडप हवी आहे का? वित्रासूर म्हणतो, नाही श्रीकृष्ण, मला तशी तडप नकोय. दुसरं उदाहरण देताना वित्रासूर म्हणतो, जसं एक वासरू त्याची गाय त्याला सोडून रानामध्ये चरायला गेली आहे आणि ते वासरू संध्याकाळी वाटेवरती डोळे लावून आपल्या आईची वाट पाहतो आहे. त्या वासरामध्ये जी तडप आहे ना, ती तडप मला तुमच्यासाठी हवी आहे. मग श्रीकृष्ण पुन्हा म्हणतात, पण ते जे वासरू गायीची वाट पाहत आहे ते भुकेपोटी आहे, कारण की त्याला भूक लागलेली आहे आणि जेव्हा गाय येईल, जेव्हा त्याची माता येईल तेव्हा त्याला दूध मिळेल म्हणून तो तडपत आहे. तुला तशी तडप हवी आहे का? कारण की ह्या दोन्ही ज्या तडप आहे यामध्ये स्वार्थ आहे. मग वित्रासूर तिसरं उदाहरण देताना म्हणतो की नाही श्रीकृष्ण, मला तशी तडप नकोय. श्रीकृष्ण, जशी एक पत्नी आपल्या परदेशी गेलेल्या पतीसाठी तडपते, खूप वर्षापासून तिचा पती तिच्यापासून दूर आहे, ती त्याच्या प्रेमात जशी तडपते तशी तडप मला तुमच्यासाठी हवी आहे. आणि हे श्रीकृष्ण, तुम्ही कधी येणार, तुम्ही मला कधी दर्शन देणार? आणि हे कृष्ण, तुम्ही कधी येणार, कधी मला दर्शन देणार? एक असुर रणांगणामध्ये अशी प्रार्थना करतोय. मग वित्रासूर आपल्या शेवटी चौथ्या श्लोकात म्हणतो की मी हे काय मागितलं, चांगल्या चांगल्यांना भगवंताचं दर्शन होत नाही आणि माझी तर अवकातच नाही, मी तर जन्माने एक असुर आहे, मला भगवंताचं कसं काय दर्शन होणार?
तर हे कृष्ण, तुम्ही फक्त माझ्यावर एवढी कृपा करा, तुमचे जे भक्त आहेत त्यांची सोबत मला लाभू द्या, त्यांची संगती मला भेटू द्या. तुमचे जे भक्त आहेत, जे तुमचं नामस्मरण करतात, मला त्यांच्या सानिध्यात राहायचं आहे. जशा गोपी वृंदावनामध्ये तुमच्या विरहामध्ये तडपतात, मला त्यांच्यासोबत तसंच राहायचं आहे. आणि असं बोलत वित्रासूर समाधीस्थ होतो. आणि जेव्हा वित्रासुराला समाधी लागते त्यावेळेस इंद्राने वज्राने वित्रासुराची मान कापली. आणि भागवतात असं वर्णन आहे की इंद्राला एक वर्ष लागलं होतं वित्रासुराचं मस्तक कापण्यासाठी. आणि ज्या वेळेस वित्रासुराचं मस्तक कापलं जातं, त्यांचा त्याचा पूर्ण देह हा जमिनीवरती पडतो, त्यावेळेस सर्व देवी देवतांनी वित्रासुराची स्तुती केली होती आणि वित्रासुराने मरताना भगवंताचं स्मरण केलं होतं, म्हणून वित्रासुराला श्रीकृष्णाचं सानिध्य प्राप्त झालं. आणि ज्यावेळेस म्हणून आणि डायरेक्ट तर आपल्याला मरताना भगवंताची आठवण नाही येणार, त्यासाठी आपल्याला आजपासूनच प्रयत्न करावे लागतील. म्हणजे जसं परीक्षा असते ना, तर डायरेक्ट आपण परीक्षेला नाही जात ना, वर्षभर आपण अभ्यास करतो, त्यानंतर आपण परीक्षेला बसतो. तसंच आहे, मरण आपलं शेवटी येणार आहे, पण जर आपण आयुष्यभर भगवंताची सेवा केली, नामस्मरण केलं, तर आपल्याला शेवटच्या क्षणी त्याची आठवण येईल. आणि शेवटच्या चार लाईन म्हणेल, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है, जीवन की गाड़ी मेरी मेरा श्याम चलाता है, जीवन की गाड़ी मेरी मेरा श्याम चलाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है, जब जब मुझको पड़ती है दरकार, श्याम हमेशा रहता है तैयार, श्याम ने मुझ पर किया बहुत उपकार, श्याम ही मेरे जीवन का आधार, हरदम ये अपना मुझ पर प्यार लुटाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है, दुख के बादल जब जब मंडराते, श्याम नाम लेते ही छट जाते, बाल भी बाका ना ओ कर पाते, कभी दोबारा नजर नहीं आते, संकट आने से पहले शाम आता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. जीवन की गाड़ी मेरी श्याम चलाता है, क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. झालेली सर्व सेवा.